एक माय नावाची कविता आहे या सगळ्या याच्यामध्ये. आम्ही आमच्या अनुष्टुप मासिकाचे सगळं व्यवस्थापन बघणारे गोतू पाटील, त्यांचं आत्ता अलीकडेच त्यांचं यावर्षीच निधन झालं. त्यांच्या घरी असे दुपारी आम्ही 8-10 कवी आणि त्या मायनं आम्हाला जेवायला वाढलं. ते जेवायला वाढल्यानंतर असं ते खानदेशी सगळं ती याची कळण्याची भाकरी वगैरे भरीत, तर ते माय त्या सगळ्यामध्ये जेवण असतं ना, की हॉटेलमधलं जे जेवण असतं ना त्यात माय आपल्याला एकदम आठवत नाही, पण कुणीतरी असं वाढलं की आपल्याला वेगळं आहे ते, ते स्कूलच वेगळं आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे भर्रकन आपल्याला कोणतरी पिझ्झा आणून दिला, अमुक दिला, तर ती स्कूल निराळं आणि कोणतरी तव्यावर नाही करून आपल्याला वाढतंय, तर ती माय. आणि तिथनं घरी आल्यावर मला ही कविता लिहून झाली, तुम्हाला सांगतो मी थोडासा संदर्भ. आणि त्या गोतू पाटलांचं जे आत्मचरित्र प्रकाशित झालं त्याला बुकमार्क म्हणून ही कविता त्यांनी छापलेली. मी आपलं काही गोष्टी सांगाव्या लागतात म्हणून. माय तूच असतेस, तूच असतेस घर, स्थापत्याचं नेसू बदलतेस काळाच्या पटरीवर, स्थापत्याचं नेसू बदलतेस काळाच्या पटरीवर, चिकण मातीनं लिंपलेल्या धाब्याच्या घराशी पाट्यावर मीठ मिरची वाटत कधी जोत्यावर घट्ट उभी असतेस चांदाईसारखी कौलारू श्वास घेत, अथवा पावसाळ्यात पत्र्याच्या ताडताड वाजणाऱ्या घरात पाखडतेस पोरकिड्यांना राठ हातांनी. तू कुठेही सामावतेस, रोहाऊसमध्ये, गुंठ्यावर, मोकळी ढाकळी आकाश न्याहाळत, कृतज्ञतेची सावली होऊन तू असतेस अग्निहोत्री. भाकरीचा न संपणारा वसा घेत, भाकरीचा न संपणारा वसा घेत, तव्यासारखी जाळ रिचवत, तव्यासारखी जाळ रिचवत तुझ्या हातानं असते हजार भाकरींची ऊब. माय आम्ही तुझ्या पोटी एकदाच येतो, आम्ही तुझ्या पोटी एकदाच येतो, आणि तू तर आमच्या पोटात रोजच शिरतेस भाकरी होऊन, तू तर आमच्या पोटात रोजच शिरतेस भाकरी होऊन. तुझी कळण्याची भाकरी पातळ खुसखुशीत, तुझ्या भाकरीचे कळणे किती कठीण, तुझ्या भाकरीचे कळणे किती कठीण. तू स्निग्ध तेलासारखी पसरतेस भाकरीवर, तू स्निग्ध तेलासारखी पसरतेस भाकरीवर, आम्ही कृष्ण पक्षी तुझ्या भाकरीचा चंद्र गिळतो तिथी होऊन. माय खरंच तुझे तिखट गोड लागते, तू कान धरावास रागे भरावीस, धपाटा घालावा पाठीत आणि धुसमुसावे तुझ्या पदरात. गालावरून तू बोटे मोडावीस निघताना, आणि आयुष्याच्या फडक्यात तुझी भाकर चघळत बसावं, आयुष्याच्या फडक्यात तुझी भाकर चघळत बसावं.